नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील भाजपा व महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉ.अर्चना पाटील चाकूरकर यांचा लातूर शहर महानगरपालिका मालमत्ता कर आकारणी पीडित एमआयडीसी मधील उद्योजक व कृषी उत्पन्न बाजार समिती येथील व्यापारी यांच्यासोबत संवाद बैठक उपविभागीय कार्यालय एमआयडीसी लातूर येथे संपन्न झाली.
महायुती उमेदवार डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या
उद्योजक व व्यापाऱ्यांशी विविध प्रश्नांवर चर्चा करून संवाद साधण्यात आला.
ते MIDC मध्ये आले आणि ती प्रक्रिया सुरू झाली. पडतोय या ही टॅक्स कमी करू शकतील.
यावेळी एमआयडीसी मधील उद्योजक व कृषी उत्पन्न बाजार समिती येथील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भविष्यात आपण या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून हा टॅक्स जो अन्यायकारक उद्योजकांना लागला आहे तो कमी करून उद्योजकांना जे आहे ते सक्षम बनवावं अशी आमची इच्छा आहे.
सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी लातूर शहर विधानसभा क्षेत्रातून मुख्य संपादक मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
कुठल्याही सोयी सुविधा नाही, रस्त्याची अडचण आहे, कचऱ्याची अडचण आहे, धुळीची अडचण आहे आणि.
करून मान्य झालं, त्यामुळे आम्ही अंडर प्रोसेस भरलं होतं. पण त्याच्यानंतर आम्ही करलं की आता भरणार नाही. आता काल परवा एक रामलीला जसं असते ना, माझा हा डायलॉग तुमचा तो डायलॉग, तसं एक रंगीत तालीम मोजक्या काही लोकांना नोटीस पाठवण्यात आली की सोमवारी, म्हणजे कालच्या सोमवारी 11 तारखेला तुमच्या याला कारखान्याला सीज करण्यात येईल. नोटीस त्यांनीच पाठवायची आणि पुन्हा आमच्यापैकीच कोणीतरी पुन्हा झाला असतं. आता मी सगळ्या गोष्टी बोलून वेळ जास्त घेणार नाही, सुधीर पण बोलणार नाही. आणि याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की
माझ्या म्हणण्याचा अर्थ हा आहे की इथला फोटो काढला जाईल, मी तुमच्या चेहऱ्याभोवती गोल करून कुठल्या तरी ऑफिसला पोचेल याची भीती न बाळगता आज आपण सगळेजण इथं आलात, त्याबद्दल तुमचे अभिनंदन. विषय आत्ता माझ्या आधीच्या वक्त्यांनी तुमच्या अडचणीचे विषय मांडलेले आहेत. सुधीर भैयांनी त्याच्यावरती देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून काय काय इथे मदत झाली तेही सांगितलेलं आहे. पण सुधीर भैया, मी डॉक्टर आहे, थोडंसं पेशंटचा काहीतरी सुगावा लागला की त्याची हिस्ट्री घ्यायची सवय आहे मला. त्याची हिस्ट्री घेतल्याशिवाय ट्रीटमेंट करता येत नाही, हा मेडिकलचा बेसिक रूल आहे. आणि जेव्हा मी इथली हिस्ट्री जाणून घेण्याचा राजाभाऊंच्याकडून, प्रदीपजींच्याकडून, तुमच्याकडून प्रयत्न केला, तेव्हा 2-3 गोष्टी प्रामुख्याने मला ज्या जाणवल्या त्या होत्या मालमत्ता कराच्या. सुविधा, अडचणी त्या दुसऱ्या आहेत, त्या सेकंडरी आहेत, पण प्रायमरी अडचण जी आहे ती मालमत्ता कराची, बरोबर आहे ना? लक्ष्मीपूजनाचा आपण सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. आपली लक्ष्मी ही कमळावर असते. बटन आपल्याला बटनही कमळाचंच दाबायचं आहे. जर आपण 20 तारखेला कमळावर बटन दाबला तर पुढची 5 वर्ष लक्ष्मी तुमच्या सोबत नांदणार आहे, तुमच्या घरी नांदणार आहे.
लक्ष्मी नांदणारी म्हणजे मी काही तुम्हाला इलेक्शनचं प्रलोभन देत नाही आहे. मी तुम्हाला एक उदाहरण असं सांगते की जर हा टॅक्स माफ झाला, आपण त्या टॅक्सला रिऑर्गनाईज करू शकलो, तर तो जो बचत झालेला पैसा आहे तोच आपलं प्रॉफिट आहे. शेवटी money not spend is money earned. तर त्या नियमाने तुम्हाला मोठा एक रिलीफ मिळणार आहे. तो 9 रुपयांचा टॅक्स किती व्हायला पाहिजे, त्याची काय रचना असायला पाहिजे, याचा आपण सगळेजण बसून, आपले महापालिकेतलेही सहकारी इथे आहेत, अजय आहेत, देवीदास भाऊ आहेत, अनेक जण आहेत इथे, आपण प्रत्येकजण बसून त्याचा रूल जो आहे, रूल बुक तयार करूया. आणि त्याचा फायदा जरी समोरच्यांच्या मित्रपरिवारातले लोक असतील आणि ते स्वतः मालमत्ता कर भरून तुम्हाला भरायला भाग पडत असतील, तर त्यांचाही आपण मोठ्या मनाने त्यांचाही मालमत्ता कर माफ करूया.